आणि ही लोकशाही वाचवण्यासाठी लढतायत, त्यांच्या विरोधामध्ये हे लोक सातत्यानं कटकारस्थान करत आहेत. आणि या सगळ्याला माझा असा स्पष्ट आरोप आहे की या सगळ्याला फूस लावलेली आहे या राज्याचा गृहमंत्री असणारा देवेंद्र फडणवीस. ज्या पद्धतीने पोलीस त्या ठिकाणी वागले, आपलं आम्ही एक साधं आंदोलन करायचं म्हटलं तर रात्री येऊन आम्हाला त्या ठिकाणी नजरकैदेत ठेवलं जातं. आणि हा धमकी देतो 2 दिवस अगोदर, त्यांचा तो बीजेपीचा अध्यक्ष धमकी देतो आणि तरी सुद्धा हे लोक त्याला नजरकैदेत तरी सोडा, अटक पण करत नाहीये. अशी सगळी परिस्थिती आहे. यांनी फूस लावलेली आहे. आणि म्हणून हा भाजपाचा जो आतंकवाद आहे, भारतीय जनता पार्टी नसून ही भारतीय दहशतवादी पार्टी आहे. आणि ह्या भारतीय दहशतवादी पार्टीला आपण हद्दपार केल्याशिवाय या देशाला स्वातंत्र्य मिळणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व नागरिकांना मी विनंती करतो की भाजपाचं हे चरित्र ओळखा. हे अत्यंत गुंड मवाली.